नवीनजी, काय सांगणार? कॅन्डल मार्चवर कॅन्डल मार्च चालू आहे, परंतु ॲक्शन नाही आहे.
बघा, लोकांच्या तीव्र भावना आहेत, ज्या आपल्या ते तेरा वर्षाच्या मुलीवर मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, अशा नराधमाला विशाल गवळीला तात्काळ फाशीची सजा द्यावी. या सगळ्या जो कॅन्डल मार्च काढण्यात आला आहे त्याच्यामागचं मागचं हेतू हेच आहे की सरकारने त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन घ्यावी. त्याच्या अगोदर आता काही दिवसापूर्वी आपण जर बघितलं की डी सी पीने सांगितलेलं की एक कोणी सरकारी वकील नेमला गेला होता, पण कालच्या ज्या बातम्या आल्या त्याच्यामध्ये फडणवीस सरकारने उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे. पण उज्ज्वल निकम हे बी जे पीमधनंच निवडणुका लढवलेल्या त्यांनी, त्यात ते हारले गेले. मग आमच्या मुलीला न्याय मिळेल का, ही एक शाशकता आहे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट की आज प्रसारमाध्यमातून जी आम्हाला माहिती मिळते आहे की तो बी जे पीचा कार्यकर्ता होता, त्याचे फोटो व्हायरल होत आहेत. तर आमच्या मनात शंका आहे, आज समाजामध्ये प्रत्येक गोष्टीला हे तेढ निर्माण करतात, परप्रांतीय आणि मराठी भाषावाद याचा या कल्याणमध्ये तेढ निर्माण केला जात आहे. आज आमची ही परप्रांतीय मुलगी आहे, आज तिच्या निर्घृण निर्घृणपणे हत्या करण्यात येत आहे, तर याला जबाबदार कोण आता? तर या सरकारने तिथं घरी बसून किंवा मंत्रालयावर बसून जे मदत करतायत किंवा त्यांचे जे मंत्री येत आहेत, ही फार मोठी शोकांतिका आहे. फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी तर इथे यायला पाहिजे भेटायला. आज त्यांचे आमजा आमदार जे इथले स्थानिक आमदार आहेत कल्याण पूर्वेच्या आणि जो इतर मंडळ आहे ते त्यांना तिथं घेऊन जात आहेत. आणि एका प्रकारे ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण किंवा प्रेशर असं तर काही होत नाही ना. तर आमची सगळ्यांची या जनगण जे इथलं मंडळ आहे, जे नियोजन मंडळ आहे, या सग सगळ्यांतर्फे हीच आमची प्रार्थना आहे की आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावं. जसं त्या शिंदेची बदलापूरच्या प्रकरणामध्ये एन्काउंटर करण्यात आलं, त्यावेळी ते इलेक्शनचं राजकारण होतं. आज हे सरकार काय झोपलं आहे का? आज त्यांना एन्काउंटर करता येत नाही का? तर हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो.
को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, विशाल गवली को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, विशाल गवली को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, विशाल गवली को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, विशाल गवली को फांसी दो। दुनिया हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, दुनिया हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है। फांसी दो, फांसी दो।